काही लोकांना हे सुरणाचे काप वाटतील, काहींना बटाट्याचे काप वाटतील, पण हे सुरण पण नाही आणि बटाटा पण नाही. तर हे आहेत बांबूचे काप. बांबू हा प्रत्येकाला माहीत आहे, पण त्याचा खाण्यासाठीही वापर होतो हे काही लोकांना माहीत असेल सुद्धा आणि काहींना माहीत नसेल सुद्धा. तर अतिशय पौष्टिक असे बांबूचे काप आज आपण पाहणार आहोत. तर हे पाहू शकता, ह्या बांबूचं मूळ आहे आणि ह्याला आता साफ कसं करायचं ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पाहू शकता, वरती जे कवर आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर आतमध्ये जो राहील तो कवळा बांबू असतो आणि आपण कापायला घेतल्यानंतर आपल्या लक्षात येतच जातं की जो कोवळा भाग आहे तो फक्त आपल्याला घ्यायचा आहे, जो कठीण आणि जून भाग असेल तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर बांबूची भाजी जी आहे ती साहजिक आहे काहींसाठी नवीन असेल, पण अत्यंत पौष्टिक अशी आहे. बाळंतपणात देखील बांबूची भाजी जर बाळंतीण बाईला दिली तर दूध वाढण्यासही मदत होते आणि आपलं शरीरही व्यवस्थित राहते. त्यानंतर मासिक पाळीचा ज्या महिलांना त्रास असेल त्यांनी देखील ही भाजी अवश्य खावी आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही भाजी पावसाळ्यामध्ये तुम्हाला सगळीकडे अवेलेबल होईल. भाजी न करता आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने काप दाखवणार आहे तसे कापं केली ना त्याची, तर सगळे खातात, अगदी लहान मुलंही खातील. तर आता वरचा कवर जो आहे तो सगळा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. शेवटी हे लाकूड आहे, त्याच्यामुळे त्याला आपण छान प्रकारे शिजवून घेणं आणि छान प्रकारे स्वच्छ करून घेणंही गरजेचं आहे. आता हे पाहू शकताय, सुरीच्या साहाय्याने ह्याच्यावरची जी कडक साल आहे ना ती आपल्याला संपूर्ण काढून घ्यायची आहे. ह्याची कापं जी आहेत ना ती खूप छान लागतात. काही ठिकाणी ह्याचा मुरंबा केला जातो, लोणचीही केली जातात. तर आज आपण जी कापं बघणार आहोत ती अगदी सोप्या पद्धतीने आणि तुम्ही घरच्या घरी करू शकता. आता हे पाहू शकता, पटकन कापलं जाते का तर हा कवळा भाग आहे. वरचं कवर कापून टाकायचं आणि अशा गोल गोल चकत्या आपल्याला ह्याच्या कापून घ्यायच्या आहेत आणि कापल्याबरोबर लगेच पाण्यात टाकून घ्यायचं, का तर हे काळं पडू नये त्याकरता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भाजी करण्याच्या अगोदर किंवा अशी कापं करण्याच्या अगोदर 12 तास अगोदर तुम्हाला ही भाजी छान कापून घ्यायची आहे, कारण कापल्यानंतर या कापांना जवळपास 12 तास आपल्याला पाण्यामध्ये तसंच ठेवायचं आहे. आता हे मी सकाळी टिफिनसाठी कापं करणार होती, तर मी भाजी रात्रीच आता कापून ठेवत आहे आणि त्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला त्याची कापं जी आहेत त्याची आपल्याला फ्राय करायचं आहे. आता पाहू शकता, मी सगळा जो बांबू आहे तसाच कापून घेतलेला आहे. जिथे कठीण लागेल ना तो भाग घ्यायचा नाही, कारण तो शिजायला खूप वेळ जातो. शेवटी काही झालं तरी हे लाकूड आहे आणि ते आपल्याला छान शिजवून मगच त्याचा खाण्यामध्ये वापर करायचा आहे. आता ही गोल कापं आपली छान चिरून झालेली आहेत. आता हे असंच मी पाण्यामध्ये 12 तास जवळपास ठेवणार आहे. म्हणजे रात्री मी भाजी कापलेली आहे आणि ते सकाळी टिफिनसाठी मला बनवायची आहे, त्यानंतरच आपण पाहणार आहोत.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी याचं जे पाणी आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि याच्यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी टाकून आपल्याला ही कापं शिजायला ठेवायची आहेत. शिजण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला सांगते 35 ते 40 मिनटं शिजायला लागतात, कारण छान शिजलं तरच ते कापं आपल्याला व्यवस्थित खाण्यासाठी टेस्टी पण लागतील आणि व्यवस्थित पचनसुद्धा होईल. आता यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि त्यानंतर सगळं छान हलवून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून जवळपास 35 ते 40 मिनटं तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरलासुद्धा शिजवून घेऊ शकता, पण प्रत्येकाच्या कुकरचा अंदाज हा वेगवेगळा असतो, त्यामुळे शिट्ट्या किती ते मी सांगू शकत नाही. पण जर तुम्ही असं शिजवलं तर 35 ते 40 मिनटं तुम्हाला शिजवण्यासाठी द्यावे लागतील. आता कापं शिजून झालेले आहेत आणि यासाठी मसाला काय काय लागेल आपण ते पाहूयात. मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, तांदळाचं पीठ, रवा घेतलेला आहे आणि आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला घेतला तरीही चालेल. हे सगळं मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मला टिफिनसाठी लागतील तेवढीच कापं मी थंड करून घेतलेली आहेत. आता हे सगळं जे मिश्रण आहे हाताने सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या कापांना व्यवस्थित लागेल. हे जे आपण मिक्सचर बनवलं आहे ना, हे तुम्ही मच्छी तळण्यासाठी देखील मच्छीच्या वरून कोटिंगसाठी लावू शकता, खूप छान लागते टेस्ट. तर आता एक एक कापं मी याच्यामध्ये डीप करणार आहे आणि माझ्या चपात्या झाल्या होत्या टिफिनसाठीच्या, तर याच तव्यामध्ये मी ह्यांना शॅलो फ्राय करून घेणार आहे. थोडंसं आता तेल टाकून घेत आहे. त्याच्यानंतर ही जी कापं आहेत त्यांना व्यवस्थितपणे रव्याचं हे मिक्सचर जे आहे, तांदूळचं पीठ आणि रवा याचं मिक्सचर, तर ते लावून मी कापं आता छान तळून घेणार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी जर माहीत नसेल तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि खरोखर घरी तुम्ही हा सीझन असतो ह्या अशा भाज्या करण्याचा, तर नक्की तुम्ही घरी करून पहा. तुमच्या सगळ्यांसाठी अशाच विविध रानभाज्यांचे व्हिडिओ मी मला होतील तेवढे तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. आजची रेसिपी नक्की मला सांगा कशी वाटली ती. आणि हो, माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल, रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या रेसिपीला शेअर करा आणि हो, अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छान छान आणि साध्यासुध्या रेसिपी मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. आणि हो, रविवारी गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझ्या चॅनलवर एक छानसा व्हिडिओ मी पोस्ट करेन, तर तो पाहायला मात्र विसरू नका. तर आता अशा प्रकारे मी मस्त कापं सगळी तळून घेते बांबूची. ॲक्च्युली मलाही बिलीव होत नाही की बांबूच्या झाडापासून किंवा खोडापासून अशी काही रेसिपी होईल, पण येस, ह्याची भाजीसुद्धा छान लागते, कटलेटसुद्धा छान लागतात आणि बांबूची कापंसुद्धा बेस्टच लागतात. ही रेसिपी मला मी ज्या ताईंकडून बांबूचे जे खोड आहे ते घेतलेलं आहे ना, त्याच ताईंनी मला ही रेसिपी सांगितलेली आहे, त्यामुळे त्यांचेसुद्धा खूप खूप आभार. तर माझे टिफिनसाठी कापं जी आहेत बांबूची ती झालेली आहेत तयार आणि आता मी प्लेटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर टिफिनमध्ये भरून मस्तपैकी मी आस्वाद घेणार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया छान छान व्हिडिओसह आणि छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.